काय नाव तुझं?
माझं नाव शारदा, पण मला लाडाने सगळे शेवंता म्हणतात.
तू कितवी शिकलीस?
माझं 12वी झालेलं आहे.
मग पुढं शिकायचं आहे का तुला?
नाही,
का?
कारण माझी आई म्हणती पाहुणे बघायला आले का त्यांना नाहीच म्हणायचं, कारण की ते लग्न झाल्यावरती शिकून देतच नाही म्हणून नाही म्हणून टाकायचं.
मग तुला जेवणात काय काय येतं बनवता?
मला मला वाकडे तिकडे तोंड बनवता येते, म्हणजे असे असे कोणी काम सांगितल्यावरती.
तुझी आवडती छंद काय असते?
माझे आवडते छंद मला झोपायला खूप आवडतं आणि मला फिरायला लई आवडतं. पुन्हा मला शॉपिंग करायला लई आवडते, ते पण दुसऱ्याच्या पैशाने. आणि पुन्हा बाहेर जाऊन फुकट खायला लई आवडतं, म्हणजे जसे की भंडारे, कोणाचे लग्न, आमंत्रण नसलं तरी मी जाते.
तू 12वी शिकलीस ना? मग एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा ना.
15 फळाची नावं सांग बरं.
आंबा, फणस आणि पेरू.
हे तर तीनच झाले.
एक डझन केळी.
तुला व्हेज आवडतं का नॉनव्हेज?
मला व्हेजच आवडतं.
पण आमच्या मुलाला तर नॉनव्हेजच आवडतं. तुला माहेरूनच शिकून यावं लागेल तिकडं.
हे माझं माहेर आहे, हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्सचं कॉलेज नाही.
अगं बाई, अरे पिंट्या, ही पोरगी लई आगाऊ दिसते. आपण दुसरी बघू. चल चल चल.
काही म्हटलात का तुम्ही?
नाही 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 नाही, काय नाही काय नाही.
नाही, जसं मला ऐकू आलं, मला थोडं जास्तच ऐकू येतं.
हां हां, काय नाही. अगं पण तुमच्या घरात तांब्या नव्हता का? ग्लासच आणलाय तुम्ही.
तांब्या होता ना, पण एक दिवस काय झालं, माझ्या भावाचे आणि माझे भांडणं झाले, मी त्याला तांब्याच फेकून मारला, तर त्या तांब्याची पार प्लेटच तयार झाली. त्याच्यामुळं माझ्या मम्मीने सगळे लपून ठेवले, त्यामुळं हेच दिलं माझ्या हातात. एकच उरलेलं.
काय इथून पळा पळा पळा. अगं आई, मला तर हीच पोरगी आवडली आहे, मला हिच्यासोबतच लग्न करायचं आहे. तुला अजून काय काय बनवता येतं?
मला इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबवरती रील बनवता येते, एकदम भारी भारी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
अगं पण आम्हाला अशी मुलगी तर नको आहे.
अहो पण मला ते स्वयंपाकापेक्षा तेच चांगलं बनवता येते. एकदम 2 मिनिटात मॅगी बनत नाही इतके मी फास्टमध्ये तसले व्हिडिओ बनवते.
अरे वा, आम्हाला तर मुलगी पसंत आहे. हे धर पैसे.
अरे पैसे नको, पैसे नको.
अहो बाबा घेऊ द्या ना, तेवढंच माझं 2 महिन्याचं रिचार्जचं काम होईल. काय तुम्ही पण पाया पडू द्या.
<laughs> No, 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 no.